मी माझ्या शिला स्मरून असे वचन देतो की ईश्वर आणि स्वदेश या विषयाचे माझे कर्तव्य करण्याच्या, इतरांच्या उपयोगी पडण्याच्या आणि स्काउटचे नियम आचरणात आणण्याचा प्रयत्न.
तळोदा येथील शिक्षण महर्षी प्राचार्य भाईसाहेब गोहू महाजन आणि शिवराम लक्ष्मण माळी कनिष्ठ महाविद्यालयात स्काउटचं पथक एकोणाविसावी राष्ट्रीय जांबोरी लखनौ, उत्तर प्रदेश या ठिकाणी रवाना होत असून याप्रसंगी स्काउटर यांनी वचन घेण्यात आले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी अध्यापक शिक्षण मंडळाच्या अध्यक्षा मंगलाताई अरुण कुमार महाजन, शाळेचे प्राचार्य अमरदीप महाजन, उपमुख्याध्यापक खैरनार, पर्यवेक्षक अरुण महाजन, पर्यवेक्षक अमरीश सूर्यवंशी, संस्थेचे मानद सचिव डी पी महाले यांची प्रमुख उपस्थिती कार्यक्रम पार पडला. यावेळी स्काउट पथकाचे प्रमुख संकेत माळी यांच्या मार्गदर्शनाखाली स्काउटचं वचन स्काउटर विद्यार्थ्यांकडून घेण्यात आलं. यावेळी बोलताना संस्थेचे अध्यक्ष मंगलाताई महाजन यांनी अधिक माहिती दिली आहे.
तर प्रत्येक विद्यार्थ्याने त्या गुणाचं अवलोकन केलं पाहिजे आणि तो गुण आत्मसात करून तो आपल्या संपूर्ण जीवनभरच्या प्रवासामध्ये वापरला पाहिजे.
फोटो काढून घे मॅडमांचे, आडवा मोबाईल घे.
कारण शाळा ही संस्कार केंद्र आहे आणि या संस्कार केंद्रामध्ये जे जे संस्कार आपल्याला मिळालेले आहेत ती आपली शिदोरी आहे आणि ती शिदोरी आपल्याला आयुष्यभर पुरणारी असते. तो प्रामाणिक असला पाहिजे, विनयशील असला पाहिजे, धैर्यवान.
ब्युरो रिपोर्ट, Apala Khabrya news, Nandurbar.